मित्रांनो, तुम्हाला 31 डिसेंबर 2025 पूर्वी या तीन गोष्टी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यातली तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. तर काय आहेत त्या तीन गोष्टी आपण बघूया. पहिली, 2019 पूर्वीच्या आपल्याला सर्व वाहनांना HSRP number plate बसवणं हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तेव्हा त्याची अंतिम मुदत ही 31 डिसेंबर 2025 देण्यात आलेली आहे. जर आपण 31 डिसेंबर पूर्वी आपल्या वाहनाचं रजिस्ट्रेशन नाही केलं तर आपल्याला 10,000 रुपयाचा दंड हा पडू शकतो. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे 31 डिसेंबर 2025 पूर्वी आपल्या आधार कार्डला पॅन कार्ड लिंक करणं हे महत्वाचं आहे. जर का आपण आधार कार्डला पॅन कार्ड लिंक नाही केलं तर आपलं पॅन कार्ड हे कायमस्वरूपी बंद होऊ शकतं आणि पॅन कार्ड बंद झाल्यामुळे आपले बँकिंग व्यवहार पूर्णपणे हे ठप्प होतील. आणि तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींची eKYC करण्यासंदर्भातली 31 डिसेंबर 2025 ही अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. त्यात आता ज्या लाडक्या बहिणींच्या काही चुका झाल्या असतील तर त्यांना दुरुस्तीसाठी सुद्धा ऑप्शन देण्यात आलेले आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींची अद्याप eKYC झालेली नसेल तर त्यांनी 31 डिसेंबर 2025 पूर्वी करणं हे महत्त्वाचं आहे. अशाच नवनवीन व ताज्या अपडेटसाठी GTH मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.